आणि फायनल विजेत्या प्रत्येक बैलगाडी मालकांचा या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय. आजच्या मैदानामध्ये सुंदर असं झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते धनवडे बापू कोरेगाव यांचं मनपूर्वक धन्यवाद. आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण ज्यांच्या माध्यमातून झालं ते S T C YouTube channel आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद. आजच्या मैदानाचं सुंदर असं समालोचन केलं अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना अध्यक्ष आदरणीय प्रताप तात्या जाजूरने आणि आमचे सहकारी मित्र आदरणीय संपत नाना वाघमोडे माळशिरस या दोघांचं मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर आजच्या मैदानाचं लाईव्ह अपडेट ज्यांनी दिलं ते घोलप तात्या यांचा देखील मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये सुंदर असं नंबर टेकिंगचं काम अखिल भारतीय बैलगाडी संघटना इंदापूर तालुका आणि पंच कमिटीने जो निकाल दिलाय तो या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानातील सातवा क्रमांक उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र गाडी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न दिग्विजय जाधव आदित्य साठे मुळशी मुळशी केसरी भारत फॅन्स क्लब मुळशी महाराष्ट्र राज्य या गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी उत्तेजनार्थ पात्र झाली. तास क्रमांक दोन वरून आली गाडी मयूर दोरगे दो दिल एक जान अण्णा ड्रायव्हर यवत छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचा शिवराज आणि त्याच्या जोडीला पळाला अमोल जाधव गणेश पाटणे भैया अहिरे गणेश बिलारे किशोर बिलारे यांचा बन्नी. बन्नी आणि शिवराज आजच्या मैदानातील उत्तेजना उत्तेजनार्थ बक्षिसास पात्र.
आजच्या मैदानातील सहावा क्रमांक. अय हलगीवाले निकाल निकाल चालू झालाय निकाल. आजच्या मैदानातला सहावा क्रमांक तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी संत बाळूमामा कुमारी प्रेषिता प्रताप पाटील काझड या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक तीन वरती अण्णा पाटील गोटू पाटील जवळे चाळीसगाव एक्सप्रेस रायफल पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला राजेंद्र गाडे बोपर्डी भरत चव्हाण कुमटे दारनाथ नगर राजेंद्र निकम चिंदोलीकरांचा लाडू पळाला. लाडू आणि रायफल आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
भैरवनाथ देवाची यात्रा आणि या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं काझड शिंदेवाडीकरांचे एक भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानातला पंचम क्रमांक पात्र झाला. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी संत सद्गुरू भावमा प्रसन्न हरहर महादेव प्रसन्न आयुष उमेश खरात अण्णा कचरे कचरेवाडी जाधववाडी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक चार वरती तुषार शेठ दरास विशाल माने पिरळेकर यांचा येडा राघव पळाला आणि त्याच्या जोडीला सुधीर दायगुडे पहलवान डोंबावाडीकरांचा काजल पळाला. काजल आणि राघव आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांक संपादित केला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सेमीला सुद्धा एक नंबर तास आणि फायनलला सुद्धा या ठिकाणी नशिबाने एक नंबर तास आलं आणि या तासावर पाहून आज या ठिकाणी या मैदानातला चतुर्थ क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न सरपंच तानाजीराव खोमणे कोराळे स्वामी समर्थ प्रज्वल संदीप शिंदे तडवळे तालुका कोरेगाव या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक वरती जय तुळजाभवानी प्रसन्न श्रीनाथ प्रसन्न कुमारी त्रिशिका निखिल शेठ बोरकर गोरक्ष दर्शन शेठ संजू वाहिले हिंद केसरी धनुभाव काळे फंट्या ग्रुप ब्राह्मणी सासवडकरांचा मल्हार पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे सुनील नाना मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर सुंदर आणि मल्हार आजच्या भव्य दिव्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातला तृतीय क्रमांक भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं काझड शिंदेवाडीकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला तृतीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री फिरंगाई प्रसन्न श्री शांजोबा प्रसन्न चिरंजीव आरव अजित शेठ जगताप कारोंडे तामखडा या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सात वरती आरव अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे, अमर जाधव अटील ड्रायव्हर तामखडा यांचा चिखिया पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे शिमोगा बापूशेठ आंबेकर वड वडकी कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पळाला. अर्जुन आणि चिक्या आजच्या भव्य दिव्य अशा काजडकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानात प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये आजच्या मैदानातला द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर दत्ता पाटील झरे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सहा वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न कळवाई प्रसन्न अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर दत्ता पाटील झरे यांचा पाखऱ्या पळाला. त्याच्या जोडीला पळाला बाळू पोटे येवला नाशिक बाजी ग्रुप टेंभुर्णीकरांचा बाजी पळाला. बाजी आणि पाखऱ्याची सुंदर अशी गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र गेली चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाने रोख रुपये एक लाखाचा मानकरी. बऱ्याच दिवसात या ठिकाणी बैल पळताना दिसला. बरीच मैदानं फायनल केली, परंतु काही काळ असतो त्यामध्ये आम्ही वारंवार सांगत असतो performance is a temporary but class is a permanent. आणि पुन्हा एकदा तो क्लास या ठिकाणी पाहायला मिळाला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये फायनल साठी पात्र झाली. जय हनुमान प्रसन्न शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी थायमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक पाच होती जय हनुमान प्रसन्न शौर्य शरद शेठ माने देवीखिंडी थायमान ग्रुप साखरवाडीकरांचा या ठिकाणी बावऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला आई जगदंबा माता प्रसन्न कुमारी रूपश्री अर्जुन पठाडे दोराजीभाऊ खडके यांचा हरण्या पळाला. हरण्या आणि बावऱ्या आजच्या भव्य दिव्याच्या काजडकरांच्या मधातील एक नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचा पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.